आम्ही आमच्या मागण्या, शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी आम्ही इथे युवा संघर्ष त्या यात्रेत आलो आहे आणि शासनाने शेतकऱ्याच्या धोरणावर ल शासनाचं लक्ष वेधण्यासाठी ही युवा संघर्ष यात्रा आहे. तसे बेरोजगार युवकासाठी आहे, पूर्ण युवकांना रोजगार मिळाला पाहिजे. आज पूर्ण देशात मोठी गंभीर समस्या महागाई, बेरोजगारी आणि शेतकऱ्यांची समस्या आहे आणि या समस्येच्या निवारणासाठी आम्ही या संघर्ष यात्रेला पाठिंबा दिला आहे.
संघर्ष यात्रेला येण्याचा हेतू आहे की समाजाचे जे शेतकरी आहेत, युवक आहेत, महिला आहेत, तरुणी आहेत, यांचे असणारे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना कुठेतरी न्याय मिळणार ही अपेक्षा आहे आणि म्हणून मी ह्या यात्रेमध्ये स्वतःहून सहभागी झालेली आहे. कसं आहे माहिती का, येणारी ही भावी पिढी ही देशाचं भवितव्य घडवणार आहे आणि या देशाच्या भवितव्य घडवण्यासाठी झटणाऱ्या या तरुण पिढीला सहकार्य देणं हे आमचं ज्येष्ठांचं काम आहे आणि त्याच्यासाठी आम्ही इथं आलो आहोत.